मित्रांनो, एक तीस चाळीस वर्षापूर्वी मी एक चित्रपट पाहिला होता. मला रेखा आणि विनोद मेहरा त्याच्यामध्ये होते हे आठवत आहे. समोर त्या चित्रपटाचं नाव आठवत नाही आहे आणि आता माझा हे जे गुगल सांभाळतो तो मुलगा आत्ताच, आज त्याचा वाढदिवस आहे, त्यामुळे यश वैद्य असं त्याचं नाव आहे. अप्रतिम कॅमेरामन आहे तो आणि आज त्याचा वाढदिवस आहे म्हणून तो लवकर गेला, नाहीतर त्याला मी विचारतो की अरे हा चित्रपट कोणता रे किंवा अमुक एक रेफरन्स, आणि गुगल रेफरन्समध्ये बाप येतो, एका सेकंदात तुम्हाला तो हवा तवा मटेरियल वगैरे देतो. त्यामुळे मला चित्रपटाचं नाव नाही कळत आहे. तुम्ही गुगलवर गेलात आणि विनोद मेहरा रेखाचा चित्रपट कोणता असं बघितलं आणि थीम त्याची, त्या रेखावर विनोद मेहरा आणि ते कुठेतरी थोडेसे एकांतात गेलेले असताना बलात्कार होतो आणि मग त्यांच्या जीवनामध्ये कसा एक संघर्ष निर्माण होतो. त्याच्यामध्ये परत आहे की तो लग्नाआधीचा विषय नाही आहे, त्याच्यामध्ये तो लग्नानंतरचा विषय आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतरचा विषय आहे, आनंदाच्या दिवसातला. पण त्यानंतर मी त्यावेळेला मी कथा खूप लिहायचो तीस चाळीस वर्षापूर्वी. जवळजवळ मराठीतल्या एकूण एक मासिकामध्ये कथा आणि साप्ताहिकामध्ये लेख हे माझं त्या सुवर्णयुगातलं वैशिष्ट्य होतं. आठ साप्ताहिक होतं माझ्याकडे आणि जवळजवळ बहुतेक मासिकांमध्ये तुम्ही नाव घ्या त्या मासिकात माझा कथा असायची, कथा असायची आणि शृंगारिक याच्यात शृंगारिक कथा, कारण माझे सगळे रस जे आहेत ते मी नेहमी म्हणायचो की हे माझे शागिर्द आहेत किंवा सेवेकरी आहेत, ते म्हणेल तो रस त्याच्यामध्ये येतो. एनिवे, त्यात मी अशी एक कथा लिहिली होती. त्याच कथेच्या मध्ये बायकोच्या रेखावर बलात्कार होतो लग्नानंतर आणि मग त्यांच्यापुढे जो संघर्ष निर्माण होतो एकमेकांमध्ये, तुम्ही कल्पना करू शकता कसा असेल तो. तर मी लग्न न झालेल्या एक जोडपं असंच प्रेमाच्या थोडंसं विवश होऊन प्रेमाच्या भरामध्ये थोडं एकांत शोधत एका बाजूला जातं आणि तिथे तिच्यावर असेच गुंड जे असतात तिथले ते बलात्कार करतात सामूहिक, आणि मग ते जोडपं आपापल्या घरी येतं, लग्न नसतं झालेलं, आणि तो तिला टाळायला लागतो आणि मग ती कसंही करून त्याला गाठते आणि म्हणते की मी तुला सारखं सांगत होते की एकीकडे आपण जाऊया नको अशा प्रकारे, आणि जीवालाही आपल्या धोका आहे, म्हणजे ती म्हणाली मी जीवाला धोका आहे असं मी सांगत होते, काही हे होऊ शकतं वगैरे वगैरे, तर तू आग्रह धरला नाही, आपल्याला प्रायव्हसी मिळत नाही कुठे अमुक तमुक वगैरे, आणि घेऊन गेलास. माझा काय दोष होता? माझ्यावर बलात्कार झाला हा तुझा दोष होता, ठीक आहे, काय करायचं? तर ती कथा मी काय एंड केला होता त्याच्यामध्ये तो नाहीच तिला ॲक्सेप्ट करत अशा तऱ्हेचा एंड होता तो, आणि तो एंडच बहुतेक अशा प्रकारचे जे प्रकार होतात त्याच्यामध्ये असतो.
आता सध्या आणखीन एक स्कॅन्डल मला उ उजेडात आणायचं आहे. मी तो माझा बिनू वर्गीस नावाचा एक मित्र आहे, त्याचा बिनू वर्गीसचा फोन नंबर काढ रे, एकदा लोकांना देऊया आपण. तो बिनू वर्गीस आहे ना, तो रोज अनेक स्कॅम्स आणि स्कॅन्डल्स त्याचे एक तेज सबसे तेज नावाचा त्याचा एक हे आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले जवळजवळ ninety percent I S I P S officers, police स्टेशनचे सिनियर्स वगैरे आहेत, I S officer पण आहेत, त्यानंतर मंत्री, त्यांचे स्टाफवाले, त्याची सगळी मिळून काहीतरी दहा चॅनल्स आहेत, म्हणजे दहा व्हॉट्सअप ग्रुप आहेत अडीचशेचे. आणि तो ब्रॉडकास्ट जसं माझे आता पंचवीस हजार जातात तसं त्याचेही दहा वीस पंचवीस हजार, पण ते अशा लोकांकडे जातात की जे महत्त्वाचे आहेत. तर तो गुन्ह्यांच्या खबऱ्या आहे तो ॲक्च्युली तो पोलिसांचा इन्फॉर्मर आहे इनडायरेक्टली. तो खूप इन्फॉर्मेशन पोलिसांना देत असतो. त्यामुळे एकदा त्याचं एक पुस्तक मी काढलं होतं, मला त्याचं सगळं मला नाट्यपूर्ण वाटलं म्हणून एक पुस्तक काढलं. तर त्या पुस्तकाचं प्रकाशन करून ते देण्यासाठी तो म्हणाला आपण साहेबांकडे जाऊ. मला काय कल्पना की याचे रिलेशनशिप नेटवर्क काय. त्यांनी थेट मला I G D I G तुमचे हे काय म्हणतात त्याला commissioner, assistant commissioner, deputy commissioner, अरे बाप रे, मुंबईपासून ठाण्यापर्यंत तो मला जवळजवळ एक तीस चाळीस पोलिसांच्याकडे घेऊन गेला. आता मी प्रकाशक होतो, लेखक होतो, म्हणून ते पुस्तक देण्यात औचित्य पण होतं. पण मी अवाक झालो की, आणि मी पोलिसांच्या अधिकाऱ्यांना विचारलं की म्हटलं एवढा तुमचा मित्र आहे हा, त्यामुळे याच्याकडे जेवढी खबर आहे ना तेवढी आमच्या पोलिसांच्या गुप्तचर खात्याकडे नसते. हा आम्हाला कळवतो. आणि त्याचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला मी का त्याचा नंबर देणार आहे आता, की त्याला जर तुम्ही एखादी गोष्ट कळवली, पर्टिक्युलरली क्राईम सीनमधली म्हणा किंवा कुठे काही अन्याय होतोय, अत्याचार होतोय, शोषण होतंय, गैरप्रकार चालत आहेत, त्याला जर तुम्ही मेसेज पाठवा, फोन नका करू, कारण तो सतत कोणा ना कोणा महत्त्वाच्या माणसावर मिशनवर असतो. पण मेसेज पाठवा, तुमचं नाव द्या, त्याशिवाय तो दखल घेणार नाही. नाव द्या, तुमचा फोन नंबर येऊ द्या त्याच्यामध्ये, जमलं तर नावाबरोबर ॲड्रेस पण द्या, कारण व्हेरिफिकेशन करावं लागतं त्याला, कारण त्याचं हे स्फोटक आहे, लगेच दखल घेतली जाते त्याची. तर मी नंतर नंबर सांगू, माझा नंबर सांगणारा पण मुलगा खाली गेला आहे कुठेतरी. तर तोही मला सांगत होता की एक स्कॅम असा आहे की जी तरुण तरुणी चोरून आईबापाच्या नकळत किंवा लोकांच्या नकळत हे लॉजेस भाड्याने घेतात ना, हे मोठं स्कॅम होऊ शकतं ना. याच्यावर पूर्ण व्हिडिओ करायला पाहिजे मी खरं, पण तो मी याला दिनू बिनूला बाजूला बसवतो मी. बिनूची मुलाखत ना एक तासाची होईल, तुम्ही ती पूर्ण ऐका. तुम्हाला महाराष्ट्रातलं पर्टिक्युलरली ठाणे मुंबईमधलं क्राईम सीन जो आहे ना तो तो जसा बिंदासपणे सांगेल, कुठल्याही निवृत्त अधिकाऱ्याची पण पोलीस हिंमत होणार नाही. बिंदास आहे तो. मला तर सारखी भीती वाटते. मी बिनूला म्हणतो, बिनू तू पोलीस प्रोटेक्शन घे. तो म्हणाला पोलीस प्रोटेक्शन घेतलं ना तर ते पोलीस जे माझ्याबरोबर येतील ना तेच त्या मालकाला इन्फॉर्म करतील की तुझ्यावर रेड करण्याकरता बिनू अशी अशी तयारी करतोय, पोलिसांना कळवतोय.
किंवा अशी पण शक्यता आहे की पोलीसच त्यांचे इन्फॉर्मर बनतील. म्हणून मी पोलीस बिलीस घेत नाही, मी बिंदास पितो. मी म्हणलं अरे तुझ्या जीवाला धोका आहे यार, मारणार तुला कोणीतरी केव्हा तरी, अशी शक्यता आहे मला वाटते. काय बिंदासपणे तू एक एक एक्सपोजर्स करत असतो. मला हल्ला झाला त्याच्यावर ना जीवावर, हा हे वाटणार नाही, पण तो पोलीस संरक्षण तरी कसं घेणार हो? हे खरंच आहे की पोलीसच त्याचे, तो काय करतोय कुठे जातोय ते सगळं इन्फॉर्म करतील. आणि क्राईम क्राईमशी पोलीस निगडीत असतात ना, क्रिमिनल लोकांशी, ते त्यांनाच इन्फॉर्म करतील की तुमच्याकडे गाडी वळली याची, आता जाऊ दे तो विषय वेगळा. तर त्यांनी हा सांगितलेलं स्कॅम काय माहिती आहे, लॉजवर ही जी मुलं जातात ना, तर आता कसं आहे की आधार कार्ड अमुक तमुक वगैरे दाखवण्याची सक्ती आहे त्यांना. तर काय करतात ना हे लॉजवाले त्यांच्याकडेच बोगस सगळं कागदपत्र तयार ठेवतात आणि त्यांना देतात रूम्स भाड्याने, तासावर असतात. आम्ही त्याला चादर बदलू लॉज असं म्हणतो. काय म्हणतो? चादर बदलू लॉज. तर तिथे काय होतं माहिती आहे की ही दोघं आतमध्ये गेले आणि हे झालं की हे प्रकार मला बिनूनी सांगितलेत आणि हे खूप मोठ्या प्रमाणावर घडत आहेत आणि त्याची तक्रार होत नाही आहे, पोलिसांनी दखल घ्यायला पाहिजे. ते तरुण तरुणी आत गेल्यानंतर त्यांना असं सांगितलं जातं की पोलिसांची रेड पडली तर आम्ही त्यांना असं सांगतो की ही रूम रिकामी आहे, बघा याच्यावर टाळं मारलं आहे आम्ही, तर तुम्ही आत गेला की आम्ही याला टाळं मारू आणि तुम्ही आम्हाला इंटरनल इंटरकॉमवर फोन करा, मग आम्ही येऊन टाळं उघडू, मग निघा तुम्ही. बिलीव्ह मी, हे मला बिनू सांगतोय आणि बिनू इतका या मार्गात मार कोणी सांगू शकणार नाही. तो म्हणाला की नंतर टाळं खोलायच्या वेळेला तो मालक स्वतः लॉजचा, कारण या लॉजही कुठे असतात तुम्हाला माहिती आहे ना, आपण करूया तो विषय एकदा, की लॉज जिथे असतात ना तिथे थोडंसं एक ऑडली ते हे असतात, प्लेस्ड असतात. भर वस्तीमध्ये लॉज फक्त ठाण्यात येत अशी चादर बदलू लॉज. ठाण्याचं वैशिष्ट्य आहे की ठाण्यात चादर बदलू लॉज अगदी भर वस्तीत आहेत आणि लोकांनाही माहिती आहेत ती, पण त्यांची दहशत आहे. एक खाली दोन चार गुंड उभे असलेले दिसले की समजावं इथे चादर बदलू लॉज आहे वरती, म्हणजे लॉजचं पाठी असते पण ती चादर बदलू आहे की नाही कळायला हवं असेल तर दोन चार गुंड खाली उभे असतात. मटक्याचा अड्डा, कसले दारूचा अड्डा, गैर काय लेडीज बार, त्याच्यासमोर तुम्हाला चार सहा बाउन्सर दिसणारच. बाउन्सर बघितलं की समजायचं आतमध्ये नाच चालू आहे, ऑर्केस्ट्रा म्हणून असेल हे म्हणून, तर ते जाऊ दे, आपला तो विषय वेगळा. तर त्यांनी सांगितलं की मग हे कधी तो मालक कधी गुंड असे आत शिरतात आणि त्या मुलाला बाथरूममध्ये कोंडून ठेवतात आणि त्या मुलीवर बलात्कार करतात आणि ना ती मुलगी बाहेर त्याची वाच्यता करू शकते, तक्रार करू शकते, याचं कारण सगळंच बोगसपणे ते गेलेले असतात तिथे.
हे मोठ्या प्रमाणावर चाललं आहे यावर. अशा तऱ्हेने लॉजमध्ये बलात्कार, कधी दोघांचा कधी तिघांचा, काय गुंड असतील त्यांच्याकडे त्यांचा, आणि तो मुलगाही काही बोलू शकत नाही, हे होत नाही, असं खूप चाललं आहे. बिनूला सांगितलं तर तो बिंदास आहे, तो नावं पण सांगेल तुम्हाला अशा प्रकारच्या लॉक लॉजमध्ये काय होतं त्याची वगैरे. पण असं थोडंसं बाजूला जाणं ही प्रवृत्ती असते. आपल्या इथे पण तुम्ही बघितलं तर कोपऱ्यात, आता तुम्ही चौपाटीवर जर गेलात ना तर साधारणतः अंधार पडायला लागण्याच्या आतच अनेक जोडपी ही भिंतीला टेकून बसलेली दिसतील. म्हणजे काही वेळेला ती इतकी गर्दी होते की त्या दोघांच्या मध्ये पण कुणी एखादं जाऊन बसायचं म्हटलं तर बसता येणार नाही, एवढी जोडपी असतात. आणि या जोडप्यांना तुम्ही जर पाहिलं तर तृतीयपंथी छळत असतात. ते त्यांच्यासमोर उभे जातात, बसतात आणि पैसे काढतात. किती काढतात? अरे हजार हजार रुपये काढतात की हम हटे हटेगा नाही असे असं म्हणतात आणि पैसे काढतात त्यांच्याकडून. काही लोकंसुद्धा त्यांना त्रास देतात. अशा तऱ्हेची पण मी एक गोष्ट लिहिली होती की असंच समुद्रावर उशिरापर्यंत बसले आणि गोंधळ झाला आणि कुणीतरी त्यांच्यावर, त्या मुलीवर बलात्कार केला वगैरे, अशी लिहिली होती मी गोष्ट. अरे त्या तुम्ही आता मुंबईतले असे इनफ्लेमेबल लव्ह स्पॉट्स असा मी विषय करू शकतो. माझ्याकडे खजिना आहे हो, काय वेगवेगळ्या माहितीचा, विचित्र माहितीचा पण खजिना आहे. तिथे हे बलात्कार हे कॉमन आहे. आत्ता जे प्रकरणं येत आहेत ना लहान मुलींची ही ती, त्याच्यामध्ये सुद्धा बिनूचं म्हणणं असं आहे की अनिलजी, जवळजवळ नव्याण्णव टक्के केसेस रिपोर्ट होत नाहीत. आईवडीलच शाळा बदलून टाकतात म्हणा किंवा हे करतात. एखादं हिंमत बांधून अन्यायाचा प्रतिकार करण्याकरता निघतं, मग त्याची पोलीस नोंद घ्यायला आधी टाळाटाळच करतात. पोलीस पण धन्य आहेत बाबा. बलात्काराची बलात्कारातली पीडिता आल्यानंतर तिला बारा बारा तास बसवतात, तिला असे प्रश्न विचारतात, तुमचीच पोरगी रांड असेल असं बापाला सुनावलेलं माझ्याकडे प्रकरण आहे. ती गायब झाली, बाप तक्रार करायला गेला त्यामुळे तुमचीच पोरगी रांड असेल, गेली असेल कोणा उंडग्याबरोबर. काय बोलायचं आता? पोलिसांची ॲटिट्यूड, फडणवीस साहेब तुम्ही पोलिसांना ॲटिट्यूड बदलायला सांगा. जेव्हा एखादी महिला, स्त्री, मुलगी, तरुणी तुमच्याकडे तक्रार घेऊन येते तेव्हा ती जेन्युइन आहे, ती खरी आहे असं समजूनच तुम्ही केलं पाहिजे. पहिल्यांदा तुम्ही तिच्यावरच आरोप करतात पोलीस. अरे महिला पोलीस करतात, तो थोबाडच दिसतंय, तू काय लायकीची आहे, असे इन्सिडन्ट्स आहेत, what ever it is. पण मला एक प्रश्न त्यानिमित्ताने तेव्हाही मी चाळीस वर्षापूर्वी उपस्थित केला होता की आता काल पण एक बातमी आली आहे की ते जोडपं एकांतात म्हणून पुण्याला झाला तो प्रकार. तर थोडं आडोशाला गेले होते आणि तिथे तिघांनी बलात्कार केला. ते तीन मुलांचा सी सी टी व्ही पण दिसतोय खाली, म्हणजे ती मुलं पकडली जातील आता. पण एका बाजूला गेले आणि त्या मुलीवर बलात्कार झाला. बोपदेव घाटात एका एक जोडपं थोडंसं आडोशाला गेलं होतं आणि तिथे त्या मुलीवर तिघांनी बलात्कार केला. ते आता म्हटलं तुम्हाला मी की सी सी टी व्हीत दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं हो, त्या मुलीची काय चूक आहे? ती प्रियकरावर विश्वास ठेवला. आणि तुम्ही ज्या वेळेला, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या वेळेला एखाद्या स्त्रीला बरोबर घेऊन जाता, प्रेयसीला असो, अरे कोणी असो, कोणत्याही नात्यातली मुलगी असो, बाई असो, कोणीही असो, तुम्ही ज्या वेळेला घेऊन जाता तेव्हा तुम्ही पुरुष म्हणून, हां ठीक आहे, स्त्री पुरुष हा भीत सोडून द्या इथे, ते ते नसते विषय काढू नका. पुरुष म्हणून तुमची जबाबदारी आहे की तिचं संरक्षण करणं आणि वेळ आली तर त्याच्यासाठी मरण पत्करणं. हो य अरे कित्येक आयांनी, अरे जनावरं आपल्या पोरांसाठी मी ते वाघ आणि हे हल्ले करतात त्यावेळेला असे ती प्राण्यांमधली जी आई असते ती मुलाकरता काय काय करते. हत्ती असो, रानरेडा रान हे असो, सगळे सगळे हे बघितलं आहे मी, त्याच्याकरता मेलेले बघितले आहेत प्राणी मी मुलांचं रक्षण करताना. अनेक आयांची उदाहरणं आपल्यासमोर आहे की मुलीला वाघापासून वाचवताना ती बळी गेली. तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही पुरुष आहात, तुम्ही कोणालाही घेऊन जा, कुठेही घेऊन जा, गर्दीतन्या जत्रेतन्या तिथल्या धक्काबुक्कीपासून वाचवणं तिला, तिच्यावर काही बॅड टचचे प्रकार न होणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि तुम्ही जर प्रेयसीला घेऊन जात असाल तर तिच्या संरक्षणाची तुमचीच जबाबदारी आहे. आणि असं तुम्हाला मोह होतोय तिच्याशी प्रेम करण्याचा, म्हणून मी त्याला काय आता चाळेबिळे शब्द वापरून त्यांना खाली आणत नाही. तुम्हाला प्रेम करण्याचा, प्रणय करण्याचा काय मोह होतो म्हणून तुम्ही तिला कुठेतरी आडोशाला नेता, तर तुमची जबाबदारी आहे की तिला वाचवणं, तिच्यावर अत्याचार होऊ न देणं. त्याच्याकरता वेळ आली तर तुमचा जीव जाईपर्यंत तरी तुम्ही लढलं पाहिजे. तुम्ही हतबल होता कामा नये, भले पिस्तूल लावलं तरी तुम्ही प्रतिकार केला पाहिजे. मेलो तरी हरकत नाही, पण माझ्याबरोबरच्या स्त्रीचं रक्षण करीन. आता ते स्त्रीचं रक्षण वगैरे विषय बाजूला ठेवा, मला तुम्ही सांगा काय माहिती आहे, मी दोन तीन पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो होतो, ते म्हणाले अनिलजी व्हिक्टीमचं नाव आपण देत नाही कधी आणि डिस्क्लोज करत नाही आयडेंटिटी. तर त्यामुळे म्हणाले तुम्ही विचारलेला प्रश्न जो आहे, मी त्यांना असा प्रश्न विचारला की हे असे सामूहिक बलात्कार जेव्हा प्रियकर प्रेयसी एकांतात जातात, एका बाजूला जातात, हे माथेरान महाबळेश्वरला तर फार घडतं हो. माथेरान महाबळेश्वरला कितीतरी मुलांच्या गुंडांच्या टोळ्या <coughs> असतात, त्या अशा दबा धरून आडबाजूला, त्यांना माहिती ही जोडपी कुठे येतात, झाडीत कुठे येतात, आडआडशाला कुठे येतात, तिथे दबा धरून बसलेली असतात किंवा असं दाखवतात की आम्ही खाली बघतोय, इकडे तिकडे बघतोय.
आणि ती मुलं त्यांचं प्रेम रंगात आलं, म्हणजे अन्य अर्थाने पण रंगात आलं किंवा एकूण तिथे ते आहेत आणि आजूबाजूला नाही आहे कोणी, की त्यांना धरतात आणि बलात्कार करतात, बोलू शकत नाहीत ते. हे खूप घडत आहे. तर त्यांनी मला अधिकाऱ्यांनी असं सांगितलं, दोन दोघांशी बोललो मी, ते म्हणाले की आम्हाला आयडेंटिटी डिस्क्लोज करता येत नाही, नाव पत्ता फोटो वगैरे काही करता येत नाही, आणि तिच्याबरोबर तिच्या प्रियकराचं पण शक्यतो आम्ही देत नाही, गुन्हेगारांची देतो नावं. आणि असा अभ्यास कधी आम्ही करत नाही की नंतर त्या मुलांनी ज्याच्यामुळे हे घडलं सगळं, एकांतात गेले आणि सामूहिक बलात्कार झाला मुलीवर किंवा बलात्कार झाला, त्यांनी लग्न केलं का नाही असा कधी आम्ही विचार नाही केला, माहिती पण नाही घेतली. पण ते म्हणाले अनिल, मला असं वाटतं की नव्वद टक्के उदाहरणात तो मुलगा तिच्याशी लग्न करत नसेल, कदाचित नव्याण्णव टक्के उदाहरणात लग्न करत नसेल, तो तिलाच ब्लेम करत असेल किंवा आता ही अपवित्र झाली वगैरे असे काहीतरी बहाणे करून आता मी नाही तुझ्याशी लग्न करू शकत, मला तेच सारखं आठवेल वगैरे काहीतरी, किंवा संबंध तोडून टाकत असेल. असं जर असेल तर त्या बलात्काराने इतकाच याही पशुला ज्यांनी एकांतात तिला नेलं आणि बळी दिलं त्याच्यावरही कारवाई व्हायला नको. तुम्ही त्याला फिर्यादी करणार, त्या मुलीच्या दृष्टीने त्यालाही आरोपी केलं पाहिजे असं माझं मत आहे. बघा तुम्हाला काय वाटतं, पण हा विषय आहे ना, हा मी सविस्तर घेईन. तुम्हाला मी बिनूचा नंबर देतो आहे, लिहून घ्या आणि व्हॉट्सअप करा प्लीज, डायरेक्ट फोन करू नका. आणि त्याला रेफरन्स द्या की अनिल थत्तेंनी व्हिडिओमध्ये तुमचा फोन दिला होता, त्याप्रमाणे हे हे प्रकरण, हा हा काही अन्याय, अत्याचार, शोषण, गैरप्रकार, गैर गुन्हेगारी काही हे आहे, आणि तो तुमचा मेसेज महाराष्ट्रातल्या किमान पन्नास I P S ऑफिसरकडे जाईल असं करू शकतो. तुम्ही कुठेही राहत असता महाराष्ट्रात, त्याची पोच महाराष्ट्रभरच्या I S I P एसमध्ये. एकदा मी त्याच्याबद्दलचा व्हिडिओ केला होता, छोटासा व्हिडिओ होता, पुस्तक काढलं होतं त्यानंतर, आणि तो त्याने सगळ्यांना पाठवला होता. तर त्यावेळेला मला कितीतरी अशा लोकांचे फोन आले की I never imagine. त्यांनी लिहिलं की तुम्ही बिनूबद्दल लिहिलं ते खरं आम्हाला आवडलं वगैरे. मी म्हटलं अरे एवढी मोठी मोठी माणसं याच्या लिस्टमध्ये, तर अफाट ताकद आहे त्याच्या नेटवर्कमध्ये, तुम्हाला न्याय मिळू शकतो त्याच्याकडून. पण फार फॉलो करू नका. तुम्ही एकदा मेसेज पाठवला की तुमचं काम संपलं, मग त्याचा तुम्हाला उलटा मेसेज आला किंवा तो काही करतोय का नाही करतोय तो कळवतो. He is a very honest person, he himself is a honest person. त्याच्या जीवाला धोका आहे हेही मी आज सांगतोय. तसंच तो जे करतोय ते मिशन करणारा आज महाराष्ट्रात दुसरा बिनू वर्गीस नाही. त्याचा नंबर सांगतो, लिहून घेताय, लिहून घ्या. कागद पेन घेतलं. त्याचं नाव आहे बिनू वर्गीस. त्याचा जो चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, त्याचं नाव आहे सबसे तेज.
आणि दिवसाला तो जेवढे, अरे you will not believe यार, त्या बिनू वर्गीसबद्दल काय सांगू. अपघात घ त्याचं नेटवर्क स्वतःचं लोकांचं केवढं आहे, तुमच्यासारखेच लोक त्याला माहिती देतात. ज्या क्षणाला अपघात घडतो त्या क्षणाला तिथे असलेला कुणीतरी बिनूचा संबंधित असतो. ठाण्यातल्या पोलीस स्टेशनला किंवा कंट्रोल रूमला कळण्याच्या आत बिनूला कळलेलं असतं, अमुक ठिकाणी आग लागली आहे, अमुक ठिकाणी अमुक एक गुन्हा घडला आहे, कुठे मर्डर झाला आहे, त्याचे फोटो तुम्ही त्याचे त्याला म्हणून आम्हाला तुझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर घे बाबा. त्याच्याकडे पुष्कळ आता पाच पन्नास शंभर ग्रुप्स असतील, आणखीन एक ग्रुप करेल अनिल थत्तेच्या फॉलोअर्सचा म्हणून, पण त्याच्यात तुम्हाला वेडे व्हाल तुम्ही. अरे आग लागली आणि पाच मिनिटात त्याच्याकडे फोटो, गुन्हा घडला, पोलिसला कळायच्यात हा हजर असतो किंवा याची माणसं हजर असतात, फोटो काढतात त्या. अपघात घडला, आज ठाण्यातले सगळे अपघात, फायर, गुन्हे, लेडीज बारमध्ये याचे प्रतिनिधी फोटो काढत असतात किंवा व्हिडिओ करत असतात. ठाण्यात तर लेडीज बारवाल्यांना बिनू वर्गीस म्हटलं की अक्षरशः काय म्हणतात त्याला, हागवण लागते. आणि रोज तो कुणाला कुणाला एक्सपोज करतो आणि पोलिसांना माहिती झालं की याचं जे मेसेज आहे किंवा फोटो आहे किंवा हा व्हिडिओ आहे कुठल्या लेडीज बारचा, डान्स बारचा किंवा म्युझिक बारचा, हा आता आपल्याकडे येतोय, त्याच वेळेला तो महाराष्ट्रातल्या सगळ्या I P S ऑफिसरकडे जातोय, गृहमंत्रालयात जातोय, सगळ्या एम एल एसकडे जातोय, एम पीजकडे जातोय. पाचव्या मिनिटाला पोलिसांची पळापळ होते आणि दहाव्या मिनिटाला रेड होते. आहे कोणी बिनू वर्गीस असा तुमच्या ओळखी? त्याचा नंबर मला पाठवा. मित्रांनो, लिहून घेताय? तुमचा एखादा कागद आणि पेन घ्या आणि बिनू वर्गीसचे हे नंबर लिहून घ्या आणि मेसेज करा, व्हॉट्सअप पाठवा. काही व्हिडिओ पाठवायचे असतील ना तुम्हाला तरी देखील तपशिलासकट पाठवा. म्हणजे तुम्ही त्याचे रिपोर्टर आहात असं स्वतःला समजा. मी तुम्हाला अथॉरिटी देतो की तुम्ही त्याचे रिपोर्टर आहात आणि तुम्ही त्याला जिथे गैरप्रकार असेल, गुन्हेगारी असेल, काही शोषण होत असेल, काही प्रकार कृत्य दुष्कृत्य चालत असतील, आग लागली, अपघात झाला, तरी देखील तुम्ही तुमचे व्हिडिओ काढा आणि याला पाठवा. याला का पाठवा सांगतोय, याचं कारण असं की महाराष्ट्रातल्या तमाम I P S, I A S अधिकारी, मंत्री, त्यांचा स्टाफ, आमदार, खासदार अशा सगळ्या ज्यांच्याकडे दखल घेण्याची ताकद आहे त्यांच्याकडे जातो. मित्रांनो, नंबर लिहून घ्या. बिनूचे दोन तीन नंबर आहेत, त्यातला एक सबसे तेज म्हणून जो आहे त्याचा, तो त्याच्या चॅनलचा नंबर आहे, पण तो ॲडमिनशिवाय कोणाला त्याच्यात टाकायचं परमिशन नाही, त्यामुळे तो नाही देते मी तुम्हाला. बिनूचा एक नंबर आहे nine one six seven nine, ऐका ऐका चुकलो चुकलो परत ऐका, नाईन वन सिक्स सेवन घेतला लिहून, nine one six seven double nine four five nine one six seven double nine four five zero two. परत एकदा सांगतो, nine one six seven double nine four five zero two. हा मिळाला, एक नंबर मिळाला तुम्हाला. आता आणखीन एक त्याचा सांगतो. बिनूचा दुसरा नंबर आहे double eight double eight nine eight nine eight seven one seven one two three two three four five. परत एकदा घेता लिहून, double eight nine eight seven one two three four five. Okay, तुम्हाला दोन नंबर मी दिलेत, तुम्ही व्हॉट्सॲप पाठवा, फोन करू नका प्लीज. तुमच्यापैकी अनेकांना मी सांगतो, माझाही नंबर देतो मी, मग पस्तावायची वेळ आणता तुम्ही. तुम्ही मला फोन करता ऑड वेळेला, मी कुठे मोठ्या माणसाबरोबर असतो, कुणा मीटिंगमध्ये असतो, काही शूटिंग चालू असतं, मग माझी पंचायत होते, याची पंचायत होऊ शकते. हाही मिशनवर असतो सतत, हा twenty four by seven alert news mode. अरे रात्री मी त्याला कधी म्हणतो, ए वेडे तू जागतोस का रे रात्रभर? रात्री तीन आणि चार वाजता याचे निना बारचे फोटो येतात, कसं म्युझिक चाललंय, कसं डान्सर आहेत चालले आहेत. अपघात झाला तीन वाजता तरी याचा मेसेज मला एक पंधरा मिनिटात येतो. रात्री टुंग वाजलं की मी असतो, बिनूचं आलं काहीतरी, कुठेतरी अपघात काहीतरी घातपात झाला. किती मोठ्या, जाऊ दे ते, त्याचा तर वेगळा व्हिडिओ करीन मी. हे नंबर घ्या, त्याला फक्त व्हॉट्सॲप पाठवा प्लीज, त्याला फोन करू नका आणि सविस्तर लिहा, उगाच काहीतरी नुसतं आणि फसवाफसवी करू नका त्याशी. तो जेन्युइन माणूस आहे, त्याला चुकीची माहिती देऊ नका, खरी माहिती द्या, तो तुम्हाला निश्चित न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.